हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवला झणझणीत असा मटणाचा बेत. तर चला मग आज कोणी कोणी मटण बनवून खाल्लं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि चला मग आता ही रेसिपी आज आपण बघणार मटण आपण असं झणझणीत मटण कसं बनवलं ते पण घरच्या मसाल्यापासून. तर चला मग रेसिपी बघूया. तर त्यासाठी घेतलं होतं मी एक किलो मटण. त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं दोन ते तीन पाण्याने. धुवून घेतल्यानंतर टाकायचं कुकरमध्ये. कुकरमध्ये टाकल्यानंतर एक चिरलेला कांदा तो घालायचा, नंतर हळद, नंतर चवीनुसार मीठ घालायचं, नंतर घालायचं थोडं तेल घालायचं आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर दीड ग्लास पाणी घालायचं. परत व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. नंतर कुकर लावून द्यायचा आणि तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आणि चला आता मसाला बघूया. अगोदर काही मी प्रिपरेशन करून ठेवलं होतं, म्हणजेच मसाला भाजून ठेवला होता. खोबरं भाजलेला, कांदा भाजलेला, तीळ भाजलेले, हरभऱ्याची डाळ भाजलेली, थोडे धने भाजलेले, सांबार आणि काजू बदाम काजू बदाम आणि लसण अद्रक. तुम्ही प्रमाण बघू शकता. नंतर मी लसण अद्रकची पेस्ट मिक्सरला लावून घेतली. मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायची लसण अद्रकची पेस्ट, ती एका बाउलमध्ये काढून ठेवायची. नंतर त्याच भांड्यामध्ये बाकीचा जो मसाला घेतला होता आपण तो काढून घ्यायचा, तो पण व्यवस्थित बारीक करून घ्यायचा. आणि इकडं आपलं आता मटण शिजून तयार झालं होतं. छान तीन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित आपलं इथं मटण शिजलं होतं. नंतर त्याला काढून घ्यायचं एका भांड्यामध्ये. आणि आपलं इथं मसाला पण व्यवस्थित बारीक झाला होता. आणि छान इकडं आता पातेलं गरम करायला ठेवलं, त्यात घालायचं तेल. तेल गरम झाले की नंतर लसूण अद्रकची पेस्ट घालायची. व्यवस्थित दोन ते तीन मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. फ्राय झाल्यानंतर दोन चम्मच लाल तिखट घालायचं, ते पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. फ्राय झाल्यानंतर घालायचा आपला मसाला जो आपण घरगुती बनवला होता अगोदर तो घालायचा. त्याला पण एक ते दोन तीन मिनटं असं फ्राय करून घ्यायचं. छान तेल सुटेपर्यंत फ्राय करायचा मसाला आपल्याला हा.
आणि तेल सुटल्यानंतर घालायचा एक चम्मच मोठा गरम मसाला, तो पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. फ्राय झाल्यानंतर घालायची अंबारी मसाला दोन चम्मच, तो पण फ्राय करून घ्यायचा. हे व्यवस्थित फ्राय झाले की थोडं पाणी घालायचं, म्हणजे बा भाजीला छान तरी येते इथं. छान या पाण्यामध्ये मसाला आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा, म्हणजे चांगलीच तरी येते आपल्या भाजीला मग. आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित झाल्यानंतर त्यात घालायचं आपलं मटण, थोडी कोथिंबीर घालायची वरून, छान आता मिक्स करून घ्यायची. आणि तुम्हाला ग्रेव्ही जेवढी लागेल तेवढं तुम्ही पाणी घेऊ शकता. मी सर्व मिक्स झाल्यानंतर वरून थोडं पाणी घातलं होतं, अर्धा ग्लास गरम केलेलं, आणि छान त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मंद आचेवर तीस मिनटं आपल्याला ह्या भाजीला होऊ द्यायचं. छान मंद आचेवर म्हणजे भाजीला छान उकळ पण येतो. आणि भाजी आपण जेव्हा उकळतो तेव्हा प्लेट ठेवायची नाही, म्हणजे भाजीची तरी चालल्या जाते. छान मंद आचेवर आपल्याला ही भाजी होऊ द्यायची. छान असा आपल्या भाजीला इथं कलर आला होता. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला मग आपली भाजी आता इथं रेडी झाली होती. Thank you.